एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार, आपण पाहत आहात Lokjagar India आणि मी आहे संयुक्ता देशमुख, थेट दिल्लीवरून. महाराष्ट्रात एक हादरवून सोडणारी घटना घडलेली आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील एक तरुण डॉक्टर डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपले जीवन का संपवले? वैद्यकीय सेवेत कार्यरत असलेल्या एका होतकरू डॉक्टरच्या आत्महत्येने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झालेला आहे. पण संपदाने तिच्या मृत्यूपूर्वी तिच्या हातावर लिहिलेली सुसाईड नोट ही केवळ एक आत्महत्या नसून ती आपल्या सरकारी यंत्रणेच्या आणि कथित जनरक्षकांच्या अपयशाची कहाणी आहे. या नोटमध्ये दोन व्यक्तींवर अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत. त्यातला एक म्हणजे पोलीस उपनिरीक्षक P S I Gopal Badne. संपदाने या पी एस आयवर केवळ शारीरिक छळच नव्हे तर चार वेळा अत्याचार केल्याचा थेट आरोप केला आहे. आणि दुसरा म्हणजे प्रशांत बनकर. संपदा ज्या घरात पेंगेस्ट म्हणून राहत होती त्या घरमालकाचा तो मुलगा आहे. त्याच्यावर शारीरिक आणि मानसिक छळाचा आरोप तिने केला आहे. या दोन्ही भक्षकांमुळेच आपल्या आपण आयुष्य संपत असल्याचे तिने स्पष्टपणे लिहिलेले आहे. आता या प्रकरणाची गंभीरता ओळखून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने पी एस आय गोपाळ बदनेला तात्काळ निलंबित करण्याचे आदेश दिले. पण केवळ निलंबन पुरेसं नाही, गुन्हे दाखल आणि अटकेचे अपडेट्स काय आहेत? आरोपी प्रशांत बनकरला पोलिसांनी कसून शोध घेतल्यानंतर शनिवारी पहाटे पुण्यातून ताब्यात घेतलं. त्याला आत्महत्येस प्रवृत्त करण्याच्या आरोपाखाली अटकही झाली आहे. पण बलात्कारासारखे गंभीर आरोप असलेला मुख्य आरोपी P S I Gopal Badne मात्र अजूनही फरार आहे. त्याचे शेवटचे लोकेशन पंढरपूर आढळले आहे. त्याला शोधण्यासाठी सातारा पोलिसांची विशेष पथके रवाना झाली. जो अधिकारी धडाकेबाज कारवाईसाठी ओळखला जात होता तोच आज कायद्यापासून पळ काढतो आहे आणि या प्रकरणाला आता थेट राजकीय वळण मिळालं आहे. डॉक्टर संपदा मुंडे गेल्या काही महिन्यांपासून तणावात होत्या आणि त्यांनी आपल्यावरील छळाबाबत आणि वैद्यकीय अहवाल बदलण्यासाठी होणाऱ्या दबावाबाबत वरिष्ठ पोलीस अधिकारी, डी वाय एस पी आणि वैद्यकीय विभागातील वरिष्ठांना लेखी तक्रारही केलेली आहे. त्यांनी मी आत्महत्या करेल असा इशाराही दिला होता, पण त्यांच्या तक्रारीची योग्य दखल घेतली गेली नाही.
प्रशासकीय दुर्लक्षामुळेच एका डॉक्टरचा जीव गेला का, हा प्रश्न आहे. शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी केलेल्या आरोपानुसार माढ्याचे माजी खासदार आणि भाजपा नेते रणजित सिंग नाईक निंबाळकर यांचे नाव आता समोर आले आहे. खासदारांच्या दोन पी एननी डॉक्टर संपदा यांच्यावर वैद्यकीय अहवाल बदलवण्यासाठी दबाव आणला, तसेच खासदारांनी स्वतःही फोन केल्याचा आरोप आहे. संपदा यांच्या कुटुंबियांनीच हा गंभीर आरोप केलेला आहे. मात्र खासदार रणजित सिंग निंबाळकर यांनी या प्रकरणाचा सखोल आणि निष्पक्ष तपास व्हावा अशी मागणी केली. आता या आरोपांमध्ये सत्य किती आहे? राजकीय दबाव यंत्रणेने संपदाला न्याय मिळवून देण्यापासून रोखले का, असे प्रश्न उपस्थित होतात आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येचे हे प्रकरण केवळ दोन आरोपींच्या छळापुरते मर्यादित राहिलेले नाही, तर त्यामध्ये प्रशासन, पोलीस दल आणि राजकीय शक्तींनी पीडितेला न्याय मिळवून देण्यात दाखवलेले अपयश स्पष्टपणे दिसून येते. ज्या व्यक्तीकडून जनतेने सुरक्षिततेची आणि कायद्याच्या रक्षणाची अपेक्षा ठेवावी, त्याच व्यक्तीवर अत्याचाराचे आणि दबावाचे आरोप आहेत. जनतेचे रक्षकच भक्षक झाले आहेत का, हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या जनतेला सतावतो आहे. राज्य सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असली तरी फरार आरोपीला तात्काळ अटक करणे, राजकीय दबावाच्या आरोपांची सखोल चौकशी करणे आणि संपदा यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करणे हेच खरे आव्हान आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत Lokjagar India हे प्रकरण लावून धरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते? या प्रकरणातील राजकीय दबावाच्या आरोपांची कसून चौकशी व्हायला हवी का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ज्वलंत मुद्द्यांवर माहितीसाठी लोकजागर इंडियाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.